सुधीर भाजीपाले न्यायाधीश, केज न्यायालयाचे, जलद गती न्यायालय, मकोका न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांनी रंग खेळलेला आहे. तो कुणाबरोबर? राजेश पाटील आणि प्रशांत महाजन या दोघांबरोबर. हे दोघे कोण आहेत? यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे, ते इतकं मोठं काळं कर्तृत्व की त्यांना सह आरोपी केलं पाहिजे अशी लोकांची मागणी. अशा परिस्थितीमध्ये न्यायाधीश या संभाव्य सह आरोपींबरोबर होळी कशी काय खेळू शकतो हा maharashtra ला पडलेला प्रश्न आहे. आभाळ फाटलेला आहे, ठिगळ ते जोडायचं कसं? राजकारणी वाल्मिक कराडला पोचत आहेत, आजही पोचत आहेत, त्याचाच हा धडधडीत पुरावा आहे. कारागृहामध्ये आयुष्य आरामात जगत आहे वाल्मिक कराड. ओळख परेडच्या वेळेला हात जोडतो, ऑनलाईनच्या वेळेला, इतर वेळेला तो सीसीटीव्ही मात्र तो लोकांच्या धनंजय देशमुखांकडे द्यायला तयार होत नाही आणि जो द्यायला तयार असेल त्याच्यामध्ये काय ते कशा प्रकारे वागायचं हे देखील स्क्रिप्ट लिहून दिलेलं असणार आहे. आता beed जिल्हा नव्हे तर पूर्ण maharashtra मध्ये वेगवेगळ्या न्यायालयांबद्दल आता प्रश्नचिन्ह विचारले जायला लागलेले आहे. आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून पत्रकार जे आपली भूमिका मांडतात, धोरण समोर आणतात, विश्लेषण करतात, आता त्यांच्या संबंधाने आपल्याला काय नेमकं कुठं गुंतवता येईल, त्यांना काय करता येईल हे देखील सुरू आहे. आता लय भारी चॅनलचे जे तुषार खरात आहेत त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, कारण की ते नागडे मंत्री एकेकाळ जे होते जयकुमार गोरे त्यांच्या तक्रारीवरून ते झालेलं आहे. हे एक प्रकरण. आता वाल्मिक कराड हा कारागृहामध्ये बसून त्यांनी एक मोठा संदेश दिलेला आहे की तुम्ही माझ्या नादाला लागायचं नाही. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घेतलं, ठीक आहे, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही, त्यांना काहीही करून मला साथ द्यावी लागणार आहे. किती मला मकोका लावा, नाहीतर तुमचे लोकसभा निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे उज्ज्वल निकम, सरकारी वकील, ज्येष्ठ सरकारी वकील, गाजलेले सरकारी वकील, ते दहा मार्चला काही आले नाही, आता ते सव्वीस मार्चला येण्याची शक्यता आहे केज न्यायालयामध्ये.
आणि मग बघा, वकील कोण आहे, न्यायाधीश कोण आहे, आरोपी कोण आहे, सह आरोपी कोण आहे, हा सर्व प्रकार जो आहे आणि त्याच्याबद्दल शंका व्यक्त केली जायला लागलेली आहे. कारण हे सगळे जे नग आहेत हे एका ओळीमध्ये आम्ही एकमेकांशी कसं मिळतं जुळतं घेतोय, एकमेकांचं तोंड कसं रंगवतोय, एकमेकांचे मुके कसे घेतोय हे दाखवून देत आहे. आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आणि ती चर्चा करत असताना एक लक्षात घ्या की याच्यामध्ये ज्या यंत्रणेवर आपला विश्वास होता आहे आणि राहणार आहे त्या न्यायालयीन यंत्रणेबद्दल आपल्याला आता जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. तो कुणी कसा विचारायचा, राजकीय विरोधक म्हणून कसा विचारायचा किंवा सत्ताधाऱ्यांनी काय करायचंय, समर्थन करायचंय. जसं नवनीत कावत पोलीस अधीक्षक यांनी म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, प्रत्येकाला वैयक्तिक जीवन जगण्याचा अधिकार आहे, त्यात मी हस्तक्षेप करू शकत नाही किंवा त्याबद्दल मी काही बोलू नकारात्मक बोलणार नाही. कसे बोलाल तुम्ही? बोलूच शकणार नाही, कारण की सगळ्यांचा सगळ्यांचं तोंड शिवलेलं आहे वाल्मिक कराड नावाच्या धाग्याने, त्याच्यामुळे ते कोणीच तोंड उघडणार नाही असं लोकांना वाटतंय आणि त्या संबंधी आपण बिनधास्तपणे बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा की beed जिल्ह्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना पाहून म्हणजे ती काय अपहरण, खून, खंडणी हे काय beed जिल्ह्यामध्येच होतं काय? हे तर सगळीकडे चालतं असं dhananjaymunde म्हटले होते आणि त्यांचं ते खरं आहे. आज chhatrapatisambhajinagar घ्या, pune घ्या, कुठलंही शहर काढा, नाशिक घ्या, सगळे उद्योजक म्हणतात की आम्हाला खंडणी मागितली जाते. मग मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे असं व्यासपीठावर येतात, पत्रकारांना सांगतात जर कोणी खंडणी मागितली तर त्याला मी मकोका लावू, अमुक करू, तमुक करू, येऊ करू, त्याऊ करू. आता जर न्यायाधीश सुधीर भाजीपाले हे स्वतः त्या प्रशांत महाजन आणि राजेश पाटील यांच्याशी होळी खेळत आहेत, बिनधास्तपणे खेळत आहे. आता राजेश पाटील जो एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड सुदर्शन घुलेसह स्वच्छ स्पष्टपणे दिसलेला आहे, तरी तो सह आरोपी नाही, त्याला निलंबित केलेला आहे.
प्रश्न मिटला, त्याला कारवाई करायची ती झालेली आहे. आता सह आरोपी त्याला करायचं नाही, लोकांनी ठरवायचं सह आरोपी. आम्ही मात्र ठरवणार नाही. आम्ही त्यांच्याशी काय करू, त्याला भांग खाऊ घालू, आम्ही खाऊ, काय करायचं ते आम्ही करू. आम्हाला नशा चढलेली आहे, आम्हाला ती गुन्हेगारां माफिया, सगळ्या प्रकारचे माफिया आहेत, त्या माफियांकडून आम्हाला वरद हस्त आहे. त्याच्यामुळे आम्हाला कसं आहे, वैयक्तिक जीवन जगण्याचा अधिकार आहे. न्यायालयाबद्दल जी आदब आहे, आदर आहे, त्याच्याबद्दल कोणाचं दुमत होऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या दुवर्तनामुळे ते अख्खं न्यायालय, ती यंत्रणा कधीच बदनाम होऊ शकत नाही. परंतु अपेक्षा आता बाळगायची आहे. खटला म्हणजे एक पहिली सुनावणी झालेली, आता सव्वीस मार्चला सुनावणी होणार आहे. मग निलंबित झालेला राजेश पाटील, जो स्वर्गीय संतोष देशमुख यांचं अर्ध मेला ते त्यांचं ते शरीर घेऊन हा निघाला होता कळंबच्या दिशेने, पण लक्षात आलं की स्वर्गीय संतोष देशमुख यांचा यांचं तिथं मृत्यू झालेला आहे. मग तो पुन्हा त्याला इकडे वळावं लागलं केज त्या दवाखान्याकडे. हे हे लोकांनी पाहिलेलं आहे. प्रशांत महाजन यांनी काय दिवे लावलेले हे याच्याबद्दल जितेंद्र आव्हाड, सुरेश धस सगळ्यांनी बोलून झालेलं आहे. कोणकोणत्या प्रकरणामध्ये काय काय दिवे लावलेले ते, त्यांना काय शिक्षा दिली शासनाने, त्यांची बदली केली. कुठे केली बदली? बीडला बदली केली. हे असं एवढं मोठं ते मोठी कारवाई केलेली बघा. आणि ज्या वेळेला धनंजय देशमुख अजित पवारांच्या baramati मध्ये जाऊन म्हणत म्हणाले, सर्व धर्मीय मोर्चाच्या साक्षीने, हजारोंचा लाखोंचा तो मोर्चा होता, त्या साक्षीने ते म्हणाले की हे जे राजेश पाटील आहे, प्रशांत महाजन आणि बाकीचे ते संतोष वायबस आहे, शिवलिंग मोराळे, अमुक दमुक, हे सगळे जे दहा दहा आरोपी त्यांना आज आरोपी करा. आणि तेच आरोपी ज्या वेळेला बिनधास्तपणे होळी खेळतात आणि त्यांना हे चांगलं माहिती की आपले हे फोटो प्रकाशित होणार आहेत, प्रसारित होणार आहेत आणि ते व्हावेत यासाठी त्यांनी खास ती होळी खेळलेली आहे. आणि त्याच्यातून एक संदेश दिलेला आहे की काय निकाल कोणत्या दिशेने जाऊ शकतोय. आता ते शंका घ्यायची का? हे बघा, दोनच गोष्टी आरोपपत्रामधल्या आतापर्यंत बाहेर आलेल्या आहे. काय आलेलं आहे की अठ्ठावीस मे ते सहा डिसेंबरच्या दरम्यान वाल्मिक कराडने मागितलेली खंडणी. मग याला कॉल केला, त्याला कॉल केला, विष्णू चाटेचा कॉल केला, अमुक केला, त्याच्या मार्फत बोललेलं हे ते सगळं बोललेलं आहे. म्हणजे खंडणी पुरता गुन्हा वाल्मिक कराड, मग कोका लागलेला आहे, मग खंडणी पुरता ते होणार. आणि हत्या जी आहे, जे व्हिडिओ जो आला आला त्याच्यामधले इमेजेस जे आल्या आणि त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांना नैतिकतेहून रा नैतिकतेच्या कारणाहून आम्ही राजीनामा द्यायला लावला असे सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, अजित पवार असं म्हणत आहेत. devendrafadanvis असं म्हणत आहेत की राजीनामा देणार नाही तर मी तुम्हाला बडतर्फ करेन. असं ते सगळं नाट्य नाट्यरंग सगळे रंग आहेत बघा, हे ते झालेलं आहे. मग आता त्या जो मुख्य जी गोष्ट आहे त्या आरोपाच्या संदर्भामधली, मग वाल्मिक कराड काय करतोय? मग वाल्मिक कराड आणि त्या व्हिडिओतून काय बाहेर आलेलं आहे त्या इमेजेस मधून, म्हणजे वाल्मिक कराड खंडणी पुरता आणि हत्येपुरते कोण आहेत? सुदर्शन घोले आणि त्याचे ते सगळे बाकीचे साथीदार. म्हणजे दोन वेगवेगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे वाल्मिक कराडला कुठं वाचवायचं आहे? हत्येच्या तिथून वाचवायचं. मग खंडणीमध्ये जर तो अडकला तर काय जास्तीत जास्त त्या मकोका अंतर्गत जी खंडणीचा जो गुन्हा आहे तो जर सिद्ध झाला खंडणीचा तर जास्तीत जास्त शिक्षा किती होऊ शकते? पाच ते दहा वर्षांची शिक्षा आहे. जामीन मिळू शकतो का? मिळू शकतो. हे सगळं आहे. मग आता मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे, सामूहिक गुन्हा आहे, मग त्याच्यामध्ये जामीन मिळणार नाही वगैरे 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 ते सगळं आहे. अहो त्यांनी वकिलांची नवी फौज उभी केलेली आहे, तुम्ही काय सांगताय? हे सगळं होणार आहे. म्हणजे हे जर असं झालं नाही खरंच त्या वाल्मिक कराडच्या गळ्याला फास लागला तरच काही खरं आहे. आणि असे जर न्यायाधीश असतील, असे पोलीस अधीक्षक असतील, असे सगळे राजकीय लोक असतील, एकमेकाच्या अंगावर चिखलफेक करायची, मग आरोप केला म्हणून मी काय राजीनामा द्यायचा का? आता ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे त्यांना देखील एका सत्र न्यायालयाने नाशिकच्या एक चांगला अभय दिलेलं. अरे याला जर पुन्हा याचं जर मंत्रिपद काढून घेतलं, आमदारकी काढून घेतली तर निवडणुकीचा खर्च होईल. अरे वा रे वा, काय न्याय! म्हणजे ह्या भामट्या मंत्र्याने ते लुबाडल्या, मी आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे म्हणून ते जनतेचा पैशातून ते फ्लॅट लुबाडले, हे सिद्ध झालं, कोर्टाने ते म्हटलं देखील. तरी हे न्यायालय काय म्हणतंय, सत्र न्यायालय, नाही नाही ते खर्च येणार आहे. अरे पण मूळ जो अपराध केलेला आहे त्याचं काय, हे लोक विचारतात. आता हे असे असंख्य उदाहरणं समोर जर यायला लागलेले आहेत तर कुणावर विश्वास ठेवायचा? आता हे जे राजकारणी जे आहेत एकमेकावर रंग म्हणजे चिखलफेक करतात आहे, नावापुरती करतात आहे. अगदी सुरेश धस यांना देखील एकदम कळवळा अशी दया निर्माण होती की आता काय धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, मग आता मला त्यांना काय घेतलं पाहिजे, त्यांना माणुसकीच्या नात्याने मला भेट झाली पाहिजे. अरे पण सुरेश धस नावाचं जे हत्यार आहे ते कोण वापरत आहे? मुंडेंचं राजकारण संपलं पाहिजे, बहीण बाबांचं तेही साध्य करायचं आहे, म्हणून जरांगे पाटील यांचं आंदोलन खच्ची झालं पाहिजे, त्यांच्या हातात मराठा समाजाचं नेतृत्व जायला नको, दुसरं पर्यायी नेतृत्व उभं केलं पाहिजे, असं कुणाला वाटतंय? कोण करतंय हे सगळं?
हे पोलीस खातं जे नवनीत कावत यांचं आपण कौतुक करायला लागलो होतो की त्यांनी आता पोलिसांची जात काढायचं ठरवलेलं, आडनाव लिहायचं नाही, पाठीवर लिहायचं नुसतं नवनीत. मग तो वंजारी आहे, मराठा आहे की मुस्लिम आहे की कोण आहे जाणं, अतिशय त्यांचं कौतुक झालं त्यांचं. त्यांनी मस्साजोगचं सगळं पाहिलेलं आहे, लोकांची जलसमाधी पाहिलेली आहे, टाकीवर चढून आंदोलन पाहिलेलं आहे, त्या धनंजय देशमुखने जे सह आरोपींबद्दल जे काही निवेदन केलेलं आहे ते पाहिलेलं आहे. आणि हे कावत महाशय असं म्हटलेले आहेत की बरोबर आहे, मी नवीन आहे, या सहा डिसेंबर ते त्या एक माझी नेमणूक होईपर्यंतच्या काळामध्ये काय झालं मला ह्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेलंच नाहीये असं ते म्हणायला लागलेले आहेत. त्या कुणाबद्दल काय म्हणायचं नाही. मग आता काय ते सव्वीस अधिकारी तृप्ती देसाई यांनी सांगितलं की हे त्यांचे नाव आणि यांनी हे हे अपराध केलेले आहेत. मग आता त्या तृप्ती देसाईंना नोटीस गेलेली आहे. मग अंजली दमानिया ह्या सगळ्यांना हंटरनी बडवत आहेत, त्यांनी तसं बडवलंच पाहिजे. लोकांच्या मनातलं ती आग जी आहे ती कोणीतरी व्यक्त करणार पाहिजे. जसं सुरुवातीला आपण म्हटलं की आभाळ फाटलेलं आहे, तुम्ही कुठं कुठं ठिगळ लावणार आहे, ही सगळी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय असा लोकांच्या मनात प्रश्न आहे. मग आता काय जसं तर आता ते जालन्याला परंपरागत ते, ते हत्तीवरून ते रेवड्या वाटल्या जातात, कारण की काय की घाण चिखल फेकायला नको एकमेकाच्या अंगावर, म्हणून तिथल्या काय राजा कुणीतरी राजा बांधायचा आणि राजांनी रेवड्या फेकायच्या. मग तसं काय झालेलं आहे आता हे सगळं गुन्हेगारीकरण जे झालेलं आहे beed सगळीकडे maharashtra मध्ये, याच्यामध्ये काय करायचं आहे की आम्ही ना त्या गटारीतलं आम्ही सत्तेच्या पोटी पाणी पित नाहीये, आम्हाला लाज ना का म्हणजे सत्ता तोरणम ना भयम ना लज्जा असं काय आमचं नाहीये. आम्ही तुम्हाला आश्वासन देखील देतोय देतोय पारदर्शी कारभार करतोय, निस्पृहपणे करतोय, हे सगळे आश्वासन मिळतात आहे. फक्त प्रत्यक्षात जे होत आहे आणि जे समोर येत आहे लोकांमध्ये शंका निर्माण होत असते आणि त्या सर्वसामान्यांच्या भावना आपण या चॅनलवरून व्यक्त करत असतो एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.